कशी उघड्या डोळ्यांनी तुझी आबाळ पाहीन, सांग कसा आरामात बाळा वैकुंठी राहीन. आता सोडून पंढरी ठाई ठाई मी असतो, बघ तुझा जनार्दन आता जनात वसतो. तू संकटात असता कसा बसेन मी स्वस्थ, सांग रोज रस्त्यातून कोण घालतो रे गस्त. दवाखान्यातून करी कोण धाव धाव खास, कोण बांधतो रे आस, कोण पुरवितो श्वास. लीला तुझ्या सावळ्याची तुला ठेवले डांबून, की हे काळाचे सावट जावे निघून लांबून. पिल्ला माझ्या काही काळ आता घरट्यात राहा, कळीकाळाचे संकट कसे निवारतो पहा. पदोपदी रे तोवर तुझी काळजी वाहीन, साथीत या साथ द्याया बघ इथेच राहीन. सारे निवारून मग पंढरीस मी जाईन, बाळा चंद्रभागे तीरी तुझी वाट मी पाहीन. बाळा चंद्रभागे तीरी तुझी वाट मी पाहीन. पांडुरंगा विठ्ठला मायबापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला मायबापा विठ्ठला.